बाप कंपनीमध्ये त्या पहिल्या वर्षाची एकशे सहासष्ट मुलं चांगल्या प्रकारे शिकलीत, ते आत्ता इथपर्यंत आहेत आणि त्या प्रत्येक मुलाला आम्ही ऑफर लेटर दिलेलं आहे.
आणि त्याला जॉब भेटला, त्याच्याबद्दल आम्ही एकदम आनंद, एकदम समाधानी आहे. आम्हाला एकदम आनंद वाटला.
आपली पहिली सॅलरी तेव्हा गोवा प्लॅन करतो आहे आम्ही.
बरोबरचे जे काही कॉलेज स्टुडंट आहेत बाहेरचे, तर त्यांचं असं आहे की डिग्री करून बाहेर क्लासेस करा, then जॉबसाठी जॉब शोधा, मग जॉब मिळाला तर मिळाला, असं परिस्थिती.
आणि फर्स्ट ऑफ ऑल मी मुंबईवरून आहे, सो मला माहिती आहे मुंबईला कसं आहे, जॉबसाठी किती फिरावं लागतं काय.
बाकीच्या लोकांपेक्षा खूपच लकी असं म्हणायला लागेल, कारण जॉब पण भेटला, डिग्री पण भेटली.
हॅलो, हाय, नमस्कार. मी पद्मश्री वंदना प्रकाश आणि मी सध्या आहे संगमनेरच्या पारेगावमधल्या बाप कंपनीमध्ये. ॲक्च्युली इथे तीन वर्षांपूर्वी या कंपनीची सुरुवात रावसाहेब घुगे यांनी केली आणि त्यावेळेस या कंपनीमध्ये B C A M C एसाठी course पण अवेलेबल केले. तर तीन वर्ष त्या कंपनीला आता झालेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी बी सी ए एम सी एसाठी ॲडमिशन घेतलेलं होतं त्या विद्यार्थ्यांचा आत्ताच दीक्षांत समारंभ मागच्या आठवड्यामध्ये पार पडला आहे आणि त्या कंपनीमध्ये ॲडमिशन घेतानाच त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉबची गॅरंटी देतो आहे. तर त्यांनी तो शब्द पाळलेला सध्या दिसतो आहे, कारण की परवाच आमदार आणि राज्यमंत्र्यांच्या हस्ते जेव्हा दीक्षांत समारंभ झाला तेव्हा या कंपनीमध्ये स्टुडंट म्हणून जी पहिली बॅच पासआउट झाली आहे त्यांना एम्प्लॉयमेंट म्हणजेच जॉब ऑफर लेटरसुद्धा त्यांच्याच हस्ते देण्यात आलेत. तर त्याच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना कसं वाटतंय, जिथे त्यांनी स्टुडंट म्हणून ॲडमिशन घेतलं होतं तिथेच त्यांना एम्प्लॉयमेंट जॉब ऑफर लेटर या कंपनीकडून मिळाली आहे, तर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांचं मत काय आहे, त्यांच्या फिलिंग्स काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. स्टोरी डॉट कॉममध्ये तुझं स्वागत. मला पहिलं तुझं नाव सांग.
मायसेल्फ आविष्कार आव्हाड.
आणि तू इथे कधीपासून ट्रेनिंग घेतोस?
मी लास्ट थ्री इयर्सपासून इथे एज्युकेशन घेत आहे. त्याचसोबत लास्ट इयरला आम्हाला ट्रेनिंग म्हणून, म्हणजे ट्रेनिंगचा पिरियड होत होता आमचा लास्ट इयरचा.
अ, तर तुला आता म्हणजे दीक्षांत समारंभ परवा झाला तेव्हा तुला डिग्री मिळाली असेल, पण तुला मग ऑफर लेटर कधी मिळालं?
ऑफर लेटर पण त्याच दिवशी भेटलं आहे आम्हाला.
अच्छा, म्हणजे ज्या दिवशी डिग्री सर्टिफिकेट मिळालं त्याच दिवशी ऑफर लेटर पण मिळालं आहे. ग्रेट.
एक्झॅक्टली त्याच दिवशी आम्हाला ऑफर लेटर देखील मिळालं.
मग कसं वाटलं तुला की आपण जस्ट पासआउट झालो आहेत आणि आपल्याला ऑफर लेटर मिळतं आहे, लगेच आपण एम्प्लॉय म्हणून कुठेतरी जॉबला लागतो आहे?
आता त्या ठिकाणी असं बोलायचं ठरलं तर मग जी आमची बॅच ती लकी आहे, कारण कुठलाही मुलगा एक फ्रेशर्स म्हणून बाहेर पडताना तर त्याच्याकडं डिग्रीसोबत जॉब नसतोच असंच म्हणावं लागेल.
राईट.
त्या ठिकाणी आम्ही बाकीच्या लोकांपेक्षा खूपच लकी असं म्हणावं लागेल, कारण जॉब पण भेटला, डिग्री पण भेटली.
तुझं बा बाप कंपनीमध्ये तू आत्ता एम्प्लॉय म्हणून काम करतेस, तू इथे ॲडमिशन कधी घेतलं होतंस आणि तुला कधी माहिती कळाली की ही कंपनी आहे आणि इथे तुला जॉबची गॅरंटी पण मिळेल अशी?
ओके, तीन वर्षापूर्वी माझ्या मम्मीने Facebookवरती बापचं पेज पाहिलं होतं, सो तिथून माझी ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट झाली. सो तीन वर्षापूर्वी मी बापमध्ये ॲडमिशन घेतलं होतं.
ओके. आणि मग तू काय बघितलं होतंस की त्यांनी असं सांगितलं होतं का तेव्हाच तुम्हाला की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉबची आम्ही गॅरंटी देतो आहे?
हो, तेव्हाच आमच्या बापचं जे पेज आहे Facebookला किंवा Instagramला, तिथे होतं असं की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉब पण आहे आणि तुमचं तीन वर्षाची बी सी एची डिग्री जी आहे ती पण तुम्हाला भेटेल. सो त्याच्यामुळे मी इथे ॲडमिशन घेतलं. आणि फर्स्ट ऑफ ऑल मी मुंबईवरून आहे, सो मला माहिती आहे मुंबईला कसं आहे, जॉबसाठी किती फिरावं लागतं काय.
राईट.
Because माझे जे स्कूल फ्रेंड्स आहे किंवा कॉलेज फ्रेंड ज्यांनी बी सी एसाठी ॲडमिशन घेतलं होतं, सध्या ते इतके माझ्यापेक्षाही हुशार असो किंवा त्यांना जॉब भेटत नाही आहे, because खूप कॉम्पिटिशन आहे बाहेर कॉलेजमध्ये पण आणि कंपनीमध्ये पण. बट बाप कंपनीने आम्हाला डायरेक्टली फर्स्ट फर्स्ट इयरपासून ट्रेनिंग प्रोसेस स्टार्ट केली होती आणि थर्ड इयरला मी स्वतः एका लाईव्ह प्रोजेक्टवर, यू एस बेस्ड लाईव्ह प्रोजेक्टवर काम करत होते. सो माझ्यासाठी खूप इझी होतं जॉब करणंही, इंडस्ट्री नॉलेज घेणंही आणि इथे बसून जॉब करणं.
ऑफर लेटर मला तर चार तारखेला मिळालं.
चार.
हो.
ओके.
आणि अ, तीन वर्षाचा प्रवास तर छानच होता. म्हणजे मोस्ट ऑफ the time असं होतं ना की स्टुडंट आता बी सी ए करून सा खास करता स्टुडंटला लगेच जॉब भेटणं पॉसिबल नसतं. आणि आय टीमध्ये तर आता तुम्ही बघताच आहे की फ्रेशर्सचं काय काय परिस्थिती आहे काय, म्हणजे इंजिनिअरिंगवाल्या स्टुडंटला सुद्धा जॉब भेटणं अवघड आहे आणि आमची बी सी एची डिग्री करून आम्हाला डायरेक्ट जॉब भेटतो आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी तर खूप हॅपी. म्हणजे माझ्याबरोबरचे जे काही कॉलेज स्टुडंट आहेत बाहेरचे, तर त्यांचं असं आहे की डिग्री करून बाहेर क्लासेस करा, then जॉबसाठी जॉब शोधा, मग जॉब मिळाला तर मिळाला, अशी परिस्थिती.
म्हणजे विचार पण केला नव्हता की आपल्याला जॉब भेटेल. म्हणजे कॉन्फिडन्स होता की आपण काहीतरी भेटणार आहे, काहीतरी करायचं आहे आपल्याला. पण विचाराच्या पलीकडे पण जो जॉब भेटला आहे ना, आता जी पहिली सॅलरी येणार आहे त्याचीच वेट करतोय आम्ही सध्या.
ओ, सॅलरी. तर अ, काय पॅकेज, म्हणजे किती पॅकेज आहे? जसं तुला हवं होतं तसं ॲज अ फ्रेशर म्हणून पॅकेज मिळत आहे का तुला?
हो, ॲज अ फ्रेशर म्हणून चांगलं पॅकेज पण भेटतंय आणि अजून चांगल्या सरांशी पण बोलायचं आहे. अजून अपेक्षा लागलेल्या असते माणसाला. अजून एक अमाऊंट फिक्स नव्हते, बट असं वाटत होतं, अरे हा चांगलं भेटलं पाहिजे, चांगलं भेटलं पाहिजे. अपेक्षेपेक्षा पण जास्त भेटलं, पण आता अजून आपल्याला अपेक्षा लागली की नाही याच्यापेक्षा पण थोडं जास्त पाहिजे, तेवढा परफॉर्मन्स तेवढं हे करून असं.
अरे वा. हं. अच्छा.
हो.
मग अ, मला सांग की इथे तुझे जे फ्रेंड्स आहेत तेच तुझे कलीग आहेत, तर अ, त्या सगळ्या फ्रेंड्सना तुझ्या चांगलाच अ, चांगलंच पॅकेज मिळालं आहे का?
हं. ओके, हां.
म्हणजे ते सगळे खुश आहेत का तेवढे?
हो, सगळ्यांना चांगलं. हो हो सगळे खुश आहेत आणि सगळ्यांनी प्लॅन केला करताय की ज्यावेळेस आपली पहिली सॅलरी येईल तेव्हा गोवा प्लॅन करतोय आम्ही.
अरे वा.
<laughs> अजून सॅलरीची वाट बघून आहे फक्त आम्ही.
अच्छा, म्हणजे आता जॉबचं टेन्शन नाही आहे तुम्हाला, जॉब मिळाला तर आता प्लॅनिंग चालू झाली तुमची.
<chuckles> प्लॅनिंग चालू झालेली. हो, Exactly right.
अच्छा.
तर आता मित्रांसोबत आम्ही प्लॅनिंग करतोय की गोव्याला जायचं की कुठं जायचं. सध्या तर आमचा फर्स्ट प्रायोरिटी तर गोवाच असणार आहेत.
हां.
मस्त गोव्याला जाऊन आम्हाला रील बनवायच्या आहेत.
अरे
<laughs>
कार्यक्रम खूपच मोठा झाला आमचा. टू बी ऑनेस्ट, म्हणजे जेव्हा आम्ही स्टार्ट केलं होतं तेव्हा आम्हालाही असं वाटलं नव्हतं की, म्हणजे एक होती ना ती फिलिंग, कारण की आम्ही बाहेरून कुठून तरी आलो होतो आणि एक कंपनी सांगते की सर्वांना ऑफर भेटणार आहे करून. सो ते थोडंसं होतं की कसं असेल करून. बट जेव्हा इथल्या मुलांची प्रोग्रेस बघितली किंवा मुलं कसे परफॉर्म करतायत ते जेव्हा आम्ही चेक केलं, then म्हणजे आम्हाला स्वतःला एक काइंड ऑफ शॉक लागला. आणि मग जेव्हा आम्ही ऑफर लेटर्सची वगैरे तयारी केली, जे पालकांच्या मनावरती एक सॅटिस्फॅक्श मना एक सॅटिस्फॅक्शन होतं किंवा स्टुडंट्सचं जे हॅपीनेस होतं, ते आम्हाला त्या दिवशी कळालं की ॲक्च्युली ती फिलिंग काय असते की जेव्हा सगळ्यांना ते गॅरंटीड जॉब्स भेटत आहेत ॲक्च्युअलमध्ये.
एक्झॅक्टली मला म्हणजे सांगायला खूप आवडेल असं की जेव्हा आम्ही इथे ॲडमिशन स्टार्ट केले होते तेव्हा आम्हाला मार्केटिंग, माउथ पब्लिसिटीची गरज पडली होती की आम्ही बाप कंपनी इथे ओपन करतो आहे, तुम्ही ॲडमिशन घ्या, आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉब गॅरंटी देणार, अशी म्हणजे आम्हाला अगोदर गरज पडली होती. पण जेव्हा आम्ही आता ही नवीन बॅच स्टार्ट करतो आहे, याच्यासाठी लिटरली आम्हाला कसलीच मार्केटिंगची गरज नाही पडलेली. ॲक्च्युली म्हणजे माउथ पब्लिसिटी म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहेत. ज्या मुलांनी इथे ॲडमिशन्स घेतले होते अगोदर आणि त्यांना आम्ही ऑफर लेटर दिलेत, त्यांच्याच थ्रू आमची नवीन ॲडमिशन झालेले आहेत. मोस्ट ऑफ the admission आमचे आता जे नवीन सॉरी आता जे ओल्ड बॅच पासआउट झालेली आहेत त्यांचेच रिलेटिव्स, त्यांचेच फ्रेंड्स, त्यांचेच क.
मा माझं नाव संजय किसन नागरे आहे. माझा मुलगा अविनाश संजय नागरे ह्यो असून मी मोठं कॉलेज अ, संगमनेर इथं ॲडमिशन घेतल्यानंतर बाप कंपनी ही दोन हजार बावीसमध्ये चालू झाल्यानंतर इथं ॲडमिशन ओपन चालू झाली ती प्रक्रिया. मग त्याच्यानंतर आम्ही इथं येऊन पूर्ण चौकशी केली. I T क्षेत्र हे ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत नसल्यामुळं तर भरपूर अ, दिवस कन्फ्युजन चालू होतं. मी मोठ्या कॉलेजला वीस हजार रुपये भरून ते सोडून नंतर अ, इथं बाप कंपनीमध्ये ॲडमिशन घेतलं आहे.
ते माझे मित्र आहे गीते म्हणून सोनूसुजे, ते सांगितलं आपल्या पारेगावला एक कॉलेज चालू झालेलं आहे, तिकडे तुमच्या मुलाला ॲडमिशन होऊ शकतं, कारण त्यांच्या मुलाला आर्टमध्ये मुंबईला बारावी केलेलं आहे. तो म्हणून माझ्या मुलाला तिथे ॲडमिशन भेटलेलं आहे. तर मी सांगितलं अरे मग बघूया. मग त्यावेळेस म्हणलं चला, मग गावी आलो मुंबईवरनं. त्यावेळेस त्यांची संगमनेरला छोटं ऑफिस होतं ॲडमिशन दोन हजार कितीमध्ये ते आपलं बावीसमध्ये तिथे आलो, छोटं ऑफिस होतं. तिथे सरांना विचारलं, सानप सर, दीप दीपक नागरे सर भेटले. ते म्हणे सर होऊन जाईल, त्याचे पर्सेंटेज बघितले, मार्क बघितले, काय नाही म्हणे, सायन्सचा विद्यार्थी काय प्रॉब्लेम येणार नाही म्हणे त्याला, बिंदास म्हणे. त्याला थोडीशी इंटरव्ह्यू घेतली सरांनी, त्यांना छान वाटलं म्हणे ठीक आहे, त्याच्या व उंचीवरती बॉडीवरती जाऊ नका म्हणे, पण तो एकदम क्लास आहे म्हणे, एकदम टॅलेंट आहे म्हणे. म्हणलं सर येऊन ॲडमिशन घेतलं, सरांना भेटलो. त्याच्यानंतर आपले रावसाहेब सर पण भेटले. सर पण बोलले तो एकदम त्याच्या हिशोबाने एकदम हुशार आहे म्हणे पहिल्यापासून. प्रत्येक वेळेस मला ते भेटले ना म्हणे एकदम चा चांगला अभ्यास करतो तो, त्याला तुम्ही जास्त वेळ, त्याला आम्ही गावी आलो त्याला गावाला येऊ वाटायचं सारखं, पण सर सांगायचे त्याला गावी घेऊन नको जाऊ, कारण तो गेला तर आमचं थोडंफार हे होतं म्हणे, ते डिस्टर्ब होतं. मग मी तेव्हापासून त्याला म्हणलं बाबा तू इथंच राहा, आम्ही तुला भेटायला येतो. मग आम्ही पंधरा दिवसांना महिन्यातून येत होतो त्याला भेटायला, पण त्याला जॉब भेटला, त्याच्याबद्दल आम्ही एकदम आनंद, एकदम समाधानी आहे, आम्हाला एकदम आनंद वाटला.
आम्ही तीन वर्षापूर्वी जेव्हा मुलांचे ॲडमिशन घेतले तेव्हा कमिटमेंट दिली होती की आम्ही शंभर टक्के जॉब देतो आहे. आज तीन वर्षानंतर बाप कंपनीमध्ये त्या पहिल्या वर्षाची एकशे सहासष्ट मुलं चांगल्या प्रकारे शिकलीत, ते आत्ता इथपर्यंत आहेत आणि त्या प्रत्येक मुलाला आम्ही ऑफर लेटर दिलेलं आहे. प्रत्येकाच्या अकाउंट्समध्ये या महिन्यापासून सॅलरी यायला सुरुवात होईल आणि त्यातले अनेक मुलं हे फक्त कमिटमेंटच्या पलीकडे जाऊन त्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलं आहे आणि त्यामुळे पाच लाखापर्यंत आपण बी सी एच्या मुलांना पॅकेज इथे दिलेले आहेत. बरीच मुलं A I, M L, data science, full stack developer, DevOps अशा वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काम करतायत आणि ऑलरेडी ते इंटरनॅशनल क्लायंटच्या प्रोजेक्ट्सवरती काम करत आहेत. त्यामुळे आम्ही आमचं कमिटमेंट पूर्ण केलेलं आहे आणि हे मुलं इथेच बसून, पारेगावमध्ये बसून पुढची अनेक वर्ष बाप कंपनीसाठी काम करतील आणि इंटरनॅशनल क्लायंटच्या प्रोजेक्ट्सवरती कामं करतील. एम्प्लॉईज आणि ह्या नवीन कन्वर्ट झालेल्या एम्प्लॉईजच्या व्यतिरिक्त बाप कंपनीमध्ये जवळजवळ सहाशे आठ नवीन मुलं आता आहेत आणि हे सगळी मुलं वेगळ्या इयरमध्ये शिकत आहेत आणि ते प्रत्येक जणाला बाप कंपनी इथेच जॉब देणार आहे. ग्रामीण भागातली मुलं शहरात जाऊ नये म्हणून आपण डिसेंट्रलायझेशन मॉडेल लॉन्च केलं होतं आणि त्याचं सक्सेस स्टोरी आपल्याला बघायला मिळते इथे.
तर ही होती गावातल्या I T कंपनीची स्टोरी. ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत आहे तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.